काळुसे परिवाराचा हा आनंदाचा प्रसंग आणि केवळ शुभाशीर्वाद देण्यासाठी नाही, आपण गीते परिवारानं एवढं भरभरून खरं तर आदर केला, सत्कार केला. आपण खूप प्रामाणिकपणे सांगतो, विवाह सोहळे अनेक अटेंड केले जातात, पण आज मी अशा एका तरुणाच्या लग्नासाठी आलो आहे की ज्याच्याबद्दल मला अप्रूप आहे, ज्याच्याबद्दल मला कौतुक आहे, ज्याचा मला अभिमान आहे. आणि चिरंजीव प्रतीक आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पल्लवी यांचा शुभविवाह संपन्न होतोय. पण माननीय बळीरामजी गीते आणि सौभाग्यवती सुनीताताई, तुमच्या संस्कारांना मी मानाचा मुजरा करतो, कारण प्रतीक सोबत काम करत असताना खरोखर कुठल्याही पालकांना असं सांगावं की लेकराला कसं वाढवावं तर प्रतीक सारखं वाढवावं. म्हणजे त्याची तत्परता असेल, त्याची कल्पकता असेल, कुठलंही आव्हान त्याच्याकडं हे समोर टाकावं आणि त्यांनी निधड्या छातीनं ते झेलावं. त्यामुळे प्रतीकविषयी जितकं बोलावं तितकं कमी आहे. मी जे काही करू शकतोय त्यामध्ये सिंहाचा वाटा हा खरोखर प्रतीकचा आहे, हे प्रामाणिकपणे मी कबूल करतो. कारण एकीकडे म्हटलं तर तुमचा स्वीय सहाय्यक आहे आणि म्हटलं तर उद्या हे पोरगं जाऊन स्कूल ऑफ गव्हर्नन्समध्ये गेस्ट लेक्चर देत असतं, ऊर अभिमानानं आमचा भरून येतो. आणि त्यामुळं हा जो अभिमान आहे हा तुमच्या संस्कारातून आलेला अभिमान आहे. आणि नक्कीच जसं आपण म्हणतो की एक उज्ज्वल भविष्य हे नक्कीच प्रतीकच्या रूपानं गीते परिवारामध्ये एका उज्ज्वल भविष्याचा हा नक्की साक्षात्कार होणार याविषयी माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आणि त्यामुळे चिरंजीव प्रतीक आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पल्लवी यांना सुखी वैवाहिक जीवनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. पण चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पल्लवीकडे आत्ताच दिलगिरी व्यक्त करतो की अनेकदा नवऱ्याचा फोन हा लागणार नाही, अनेकदा नवऱ्याचा फोन हा बिझी असेल, दोष नवऱ्याचा नाही, दोष माझा असेल. कारण जो सगळा कार्यभार आहे तो इतक्या लीलया तो हाताळतो. आणि त्यामुळे आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की जे जे चांगलं, जे जे मंगल, जे जे उदात्त असेल ते आमच्या प्रतीकच्या आणि पल्लवीच्या पदरात पडू दे आणि एक आदर्श विवाह जीवन व्यतीत करत असताना समाजासमोर या दोघांकडून माता, माती आणि मातृभूमी यांच्यासाठी काहीतरी दैदिप्यमान करण्याचा आशीर्वाद हा या आई जगदंबा चिरंजीव प्रतीक आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पल्लवी यांना देव, ही शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय.